जरी अवघड वाटत असलं तरी खूप सोपं गणित आहे. आता कसं आहे, आता हे शंभर आहे, बरोबर आहे, हे शंभर पूर्ण आहे, हे आपण जशाच तसं घेतलं. आता याच्या अगोदर एक छेद दोन, एक छेद चार आपण बघितले. एक छेद दोन म्हणजे किती, शून्य पॉईंट पन्नास. एक छेद चार म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस. तीन छेद चार म्हणजे किती, शून्य दशांश पंच्याहत्तर. अशा प्रकारे आपण अगोदर शिकलेलो होतो की नाही, बरोबर आहे का? मग आता या ठिकाणी एक छेद दोन म्हणजेच काय येईल रे, इथं पूर्णांक दिलेला आहे म्हणजे या ठिकाणी फक्त पॉईंट पन्नास घेतलेला आहे, बरोबर. आता हे टक्के म्हणते, टक्के म्हणलं की खाली शंभर, सोपं आहे का, समजून घ्या. मग या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर आता या ठिकाणी भागाकार करायचा, बरोबर. भागाकार करत असताना छेद किती आहे, छेदाच्या खाली किती आहे, शंभर आहे. शंभर म्हणजे दोन शून्य आहेत. आणि ज्या ज्या वेळेला असे दोन शून्य असतील त्यावेळेला काय करायचं, हे दशांश चिन्ह डावीकडे दोन अंक सरकवायचं, बरोबर. मग ही संख्या वरची जशाच तसं लिहून घेऊ, याचा दशांश चिन्ह काढून टाकू आणि संख्या जशीच तशी लिहून घेतली. आता या ठिकाणी इथं दशांश चिन्ह होतं, हे काय करेल, दोन घर डावीकडे सरकल, दोन अंक डावीकडे सरकल. मग हा एक अंक आणि हा दुसरा अंक म्हणजे इथं आलं, म्हणजे एक दशांश शून्य शून्य पाच शून्य हे याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे, बरोबर. आता याच्याच बरोबर आपण अजून एक उदाहरण बघू. जसं की बघा या ठिकाणी पस्तीस पूर्णांक तीन छेद चार टक्केचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. आता तुम्हाला जसं मी लिहून दिलं, एक बघा पस्तीस म्हणल्यानंतर पस्तीस पूर्ण लिहिलं, तीन छेद चार याचा काय होतं दशांश पंच्याहत्तर, दशांश पंच्याहत्तर आणि टक्के म्हणलं की खाली शंभर लिहायचे बघा, बरोबर. आता वरची जी संख्या आहे ती जशाच तशी लिहून घ्यायची, फक्त एकच काम करायचं की त्याच्यातला जो दशांश चिन्ह आहे ते दशांश चिन्ह काढून टाकायचं. मग या ठिकाणी तीन हजार पाचशे पंच्याहत्तर आपण लिहिलं. आता दशांश चिन्ह कुठं द्यायचं, या ठिकाणी खाली दोन शून्य आहेत म्हणजे दोन अंक डावीकडे सरकायचं. मग इथं दशांश चिन्ह होतं एक दोन, म्हणजे या ठिकाणी आलं शून्य दशांश तीन पाच सात पाच, हे याचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला काही संख्या देतो, त्याचं तुम्ही काढा.
पन्नास पूर्णांक एक छेद दोन टक्के चे दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं. इथं काय दिलेलं आहे? टक्के म्हणजे शेकडा किंवा शतमान दिलेला आहे आणि त्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं. आता पन्नास पूर्णांक एक छेद दोन म्हणलं की असलं तर एकदम सोपं गणित आहे, बरोबर आहे. आता पन्नास पूर्णांक एक छेद दोन म्हणजे किती असतं रे? किती असतं? साडे पन्नास. बघा, मग साडे पन्नास आपण दोन प्रकारे लिहितो, पन्नास दशांश पन्नास अशा सुद्धा आपण साडे पन्नास लिहू शकतो, आहे का नाही? आणि त्याला टक्के आहे, याचं अशा प्रकारे रूपांतर होतं किंवा हे असं लिहितात, बरोबर. आता हे लिहिलं, त्याच्यानंतर काय म्हणते? टक्के म्हणते. मग हे टक्क्याच आपण चिन्ह काढून टाकलं तर हे टक्के कसे लिहितात? पन्नास दशांश पन्नास छेद शंभर अशा प्रकारे हे टक्क्यामध्ये लिहितात, बरोबर आहे. आता काय करायचं, याचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय. मग रूपांतर करत असताना आपण काय करणार, आपण बघितलं की जर छेदामध्ये काय शंभर आहे म्हणजे शंभर मध्ये किती शून्य आहे? दोन शून्य. मग दोन शून्य असल्यानंतर हा जो दशांश चिन्ह आहे हे उजवीकडे जाईल का डावीकडे जाईल? डावीकडे जाईल. आणि जेवढे शून्य आहेत तेवढे घर काय होईल, ते डावीकडे जाणार आहे. मग या ठिकाणी बघा हे शून्य आणि हे पाच, बरोबर. आता हे जशास तसं लिहून घेऊ आपण वरची संख्या. आता इथं दशांश चिन्ह होतं ते काय करेल, दोन अंक डावीकडे जाईल, बरोबर आहे. मग इथं एक, हा एक शून्य आणि हा दोन, या ठिकाणी दशांश चिन्ह येईल, या ठिकाणी शून्य. म्हणजे काय येईल याचं उत्तर? शून्य दशांश पाच हजार पन्नास हे याचं उत्तर येईल. आता अशाच प्रकारे.